नर्मदे हर. या ठिकाणी बघा मी आहे ना यांच्या आहे ना एक शूलपाणी जंगल आहे, या जंगलात ह्या ह्या घरामध्ये आहे ना मी जेवण आहे ना जेवण प्रसादी घेतली, भो आणि चाय प्रसादी. बाबा आणि आम्ही दोघं जण होतो. म्हणजे परिस्थितीनुसार खरोखर आहे ना गरीब लोक आहेत पूर्ण, तरी पण त्यांना त्यांनी आम्हाला आहे ना ह्या ठिकाणी आहे ना भोजन म दिले आणि ह्या परिस्थिती आणि ती मकाची भाकर खाल्ली. पण एक नंबर यांच्याकडे आहे ना खरोखर एवढी गरीब परिस्थिती यांच्याकडं. आज ह्या परिस्थितीनुसार पाहिलं तर भांडी जर पाहिली ना भांडीसुद्धा नाही आहेत. एक दोन भांडी आहे, एक दोन टोप आहेत बस. आणि याच्यानंतर एक चुलीवरती आणि एक हे जे आहे ना हे जे दिसतं ना तुम्हाला हे जातं, या जात्यावरती दळण दळण करून हे करतात. परिस्थिती खरोखर बिकट परिस्थिती, तरी पण ह्या परिस्थितीनुसार आम्हाला परिक्रमावासियांना जेवण आणि सर्व काही दिलं. ही त्यांची मम्मी आहे, नर्मदे यार माताजी. हां, तरी पण या परिस्थितीत त्यांनी दिलं. ही अशी परिस्थिती आहेत असल्यामुळं जास्त जर असेल तर त्यांच्या परिस्थितीनुसार देतात परिक्रमावासियांना. नर्मदे हर नर्मदे हर. का आंबाचापडी हे गाव आहे. या आंबाचापडी गावामध्ये आहे ना सर्व मुलं आहे पाचशे या ठिकाणी आलेत पोरं पोरं बघा. नर्मदे हर पिछे तर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर बेटा. या ठिकाणी बघा हे जे पोरं आल्यात पाठीमागे, हे जे आपल्या आहे ना पाठी आल्यात आणि हे आंबाचापडी शूलपाणी जंगलात आहे. हे पोरं शूलपाणी जंगलामध्ये हे पहा. आणि हे पोरं शूलपाणी जंगलात आहे. आपण या जंगलात होतो आणि शाळेची मुलं होती सगळी पाठी पाठी येत होती. नर्मदे हर नर्मदे हर करत म्हणत नर्मदे हर. या ठिकाणी बघा आंबाचापडी आहे ना, हे गाव आहे ना, थोडा वेळ थांबलेलो कारण भरपूर डोंगर चढून वर आलो होतो. आणि ह्या ठिकाणी मी आहे ना तर आंबाचापडी या हे गाव आहे. ह्या गावातून मी छोटं गाव तिथून पुढे आलो आहे. आणि हे जे गाव आहे आंबाचापडी आहे मध्य प्रदेशमध्ये, एम पीमध्ये. आम्ही आत्ता आहे तो एम पीमध्ये. एम पीमध्ये आमची जी परिक्रमा, आता हा तुम्हाला जो डोंगर दिसतो समोर, हा डोंगर आम्हाला क्रॉस करून पलीकडे जायचं आहे. हा डोंगर आहे, हा डोंगर आम्हाला क्रॉस करायचा आहे आणि पलीकडे जायचं आहे. हे आंबाचापडी गावातून पलीकडे एक आम्हाला एक गाव लागणार, त्या गावात आम्ही पलीकडे जाणार आहे. हा रोड आहे आणि ह्या रोड मार्गे आम्ही चाललो आहे. रोड असल्यामुळं चालायला थोडंसं बरं वाटतंय. आणि ह्या ठिकाणी काय होतं, थोडा वेळ बसलं ना नंतर कमीत कमी आहे ना पंधरा वीस पावलं टाकतपर्यंत पाय दुखतात. नंतर एकदा या पायाला थोडंसं हे झालं ना व्यायाम, तर मग नाही काय वाटत चालायला, भरपूर स्पीडने चालू शकतो. कारण ते थोडंसं पायाला आराम भेटला ना मग लय दुखतात असं होतं. कारण या चाललं एवढं ना, आज जवळजवळ चौदाशे किलोमीटरच्या रनिंग झालेलं आहे. अजून हजार म्हणजे आता साडेनऊशेपर्यंत आले आहे, तर नऊशे साडेनऊशे उद्यापर्यंत नऊशे किलोमीटर असं करीत करीत मी चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये आमची ही जी विंध्य पर्वतामधून जी परिक्रमा होणार ती विंध्य पर्वतात पण आम्ही अमरकंटकला जाणार. हा पा हे ठिकाण हे जे आहे हे हे या मार्गे इथं पाणी आहे, थोडासा छोटा धबधबा पण आहे आणि इथेच मस्त शेती आहे. या पाणी असल्यामुळं भरपूर शेती केलेली आहे हे. आणि शेती तरी काही एक जनावरांचं खाद्यच करतात, बाकी काही दिसत नाही मला इथे दुसरं. जनावरांचं खाद्य करतात. आणि <laughs> बाबाजी चालले, बाबाजींचे बाबाजी म्हणजे आहे ना त्यांची भरपूर वेळा परिक्रमा झालेली आहे आणि मला नशिबाने ते भेटलेत. आणि हे एक म्हणजे त्यांचे मौन आहे, ते बोलत नाही, पायात चप्पल नाही, कितीतरी कठीण त्यांची परिक्रमा आहे. अशी कठीण परिक्रमा मला एक बाबा नशिबाने माझ्या स्वतःहून बोलले, तू माझ्या संग चल म्हणून, म्हणून मी त्यांच्या संग आज चाललो आहे. कारण काय असं कुणाचा नशीब कुठं असतं आणि कुणाचा एक स्वभाव पण असतो, त्याच्यामुळं या ते म्हणले चल माझ्या संग, ठीक आहे मी चाललो आहे. आणि त्याच्यात राजा आमचा आहे ना, संघ आहे ना, एक आमचा संघ राजा पण आहे. भरपूर भरपूर टाईम झालेला आहे, भरपूर डोंगर चढून आला आहे आमच्या संघ चढ उतार करून आणि आमच्या पुढे पळतो आहे आता. भरपूर टाईम आहे. त्याचं घर कुठे आहे काय आहे आम्हाला काही माहिती नाही दोघांना, बाबाजींना मला. हे पहा आता एवढं वर चढायचं हा डोंगर, हा डोंगर आम्हाला चढून जायचा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आम्ही ना ब्रिजवरती आहे. हा जो ब्रिज आहे शुलपाणी झाडी, शुलपाणी झाडीमध्ये शुलपाणी जंगल आहे. या जंगलाच्या याच्यात आहे ब्रिज आहे, मोठा ब्रिज बनवला आहे एम पीमध्ये आहे. आणि आम्ही उत्तर तट या मार्गावर आहे, उत्तर तट आहे हा मार्ग आहे आमचा परिक्रमा मार्ग. आणि ऊन आता साडेदहा पावणे अकरा वाजलेत, ऊन कारण भरपूर आहे. आम्ही चालतोय म्हणून आम्हाला भरपूर गरम होते, त्या गरम ह्याच्यात ऊन पण भरपूर आहे. आणि हा असा रोड आहे पहा या ठिकाणी हे असं. आणि हा हे जी पहाडी दिसते ना, हे जो डोंगर दिसतो हा डोंगर पार करायचा आहे आम्हाला. हा डोंगर पार करून परत खाली उतरायचे आणि परत एक करणार पा डोंगर लागेल असाच. म्हणजे असं जे पर्वत आहे ह्या छोटे छोटे पर्वत आम्हाला पार करायचे, छोटे छोटे डोंगर पार करायचे, डोंगर पार करून आम्हाला जायचे. ह्या एवढी मोठी हे असून नदी पाणी आता संपत चाललेलं आहे. हे बघ या ठिकाणी आम्ही आणि आम्हाला असे रोड लागलेले आहेत. नर्मदे हर. या ठिकाणी बघा आम्ही आहे ना शूलपाणी जंगल. आता हे ज्या जंगलामध्ये आहे ना, हे बघा हे एवढं वर चढायचं आहे आम्हाला, एवढं हे जे मोठमोठे डोंगर आहे ते चढायचे. बघा राजा थकला, बसला इथं, तो बसला तर आमच्याबरोबर आहे, तो आमच्याबरोबर आहे, आम्ही संघच निघले, थकला. हे बघा. आणि या ठिकाणी आहे ना आम्ही आता जो चाललो आहे तो रोड आहे, रोड असल्यामुळं काय थोडंसं काय वाटलं नाही. मग असे जे हे जे मोठमोठ्या पहाडी आहे ना, एवढे मोठमोठे डोंगर चढून आम्ही आहे ना त्या दक्षिण तटावरून आले, त्या दक्षिण तटावरून आले. आणि आता जो आहे तो आपल्याला एक ठिकाणी तो उत्तर तट आहे, उत्तर तटावर आहे एम पीमध्ये, एम पी मध्य प्रदेश आला. तर या ज्या ठिकाणी आम्हाला आहे ना आता आश्रम तर काय अजून भेटला नाही, बघूया कुठं आश्रम भेटतो त्या ठिकाणी आम्ही थांबणार आहे. पण आश्रमच नाही अजून आम्हाला भेटला, कारण आश्रम नाहीच आहे, लांब लांब आश्रम आहेत. बघू कुठे भेटेन तिथे थांबायचा विचार चालला आहे. पाणी आहे थोडं संग, बघूया. आणि इथे घरं असल्यामुळं काय अडचण येत नाही, पण बाकी ठिकाणी येतच राहते. हे हे बघा, हे हे डोंगर आहे. तर रोड बनवलं आहे, त्याच्यामुळं रोडने चाललो आहे आम्ही ह्या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा <clears throat> इथपर्यंत आलो आहे आणि अजून चढायचं आहे. थोडं आलो आहे वर याच्यातून, या ठिकाणावरून आलो आहे आणि इथे वर चढायचे. हे बघा या ठिकाणी आपल्याला
नर्मदे हर.
हे बघा.
पाणी पिलं, पाणी.